जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी गाय गोठा योजना 2024साठी अर्ज केले होते, परंतु त्या अर्जाचं पुढे काय झालेलं आहे, त्याची छाननी कधी होणार आहे, अर्ज मंजूर कधी होणार आहे, तर त्या योजनेचा लाभ नेमकं कधी भेटणार आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या योजनेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला उपयोगी पडली तर व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या योजनेची तपशील सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल, जसे की डॉक्युमेंट कोणते लागतात, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, कोण अर्ज करू शकतो आणि अर्ज कुठे करायचा आहे, याची सविस्तर माहिती आपण ऑलरेडी चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आता या योजनेची याच्यामध्ये तुम्हाला लकी ड्रॉ होणार आहे आणि तो लकी ड्रॉ पद्धतीने शेतकऱ्याला या योजनेचा अर्ज करता येणार आहे. याच्यामध्ये शेष फंडातून काही तरतूद करण्यात आली आहे आणि त्या शेष फंडातून शेतकऱ्यांना गाय गोठा हा दिला जातो. परंतु खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी त्याच्यामध्ये अर्ज केलेले आहेत, परंतु तो सर्व शेतकऱ्यांना गायगोठा मिळणार नाही. त्याच्यामध्ये लकी ड्रॉ पद्धत तिथे करावी लागत असते आणि ज्या शेतकऱ्यामध्ये लकी ड्रॉमध्ये नंबर लागेल त्या शेतकऱ्याचा अर्ज तिथे मंजूर केला जातो आणि अर्जाचे जे कागदपत्र आहेत ते एकदा व्यवस्थितरित्या चेक केले जातात आणि कागदपत्र जर ओके जर असतील तर त्या योजनेचा लाभ तिथे त्या शेतकऱ्याला देण्यात येतो. आता याचा लकी ड्रॉ नेमकं कधी होणार आहे, तर याचा लकी ड्रॉ याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये हा लकी ड्रॉ होत असतो आणि हा लकी ड्रॉ जवळपास 15 ऑक्टोबरपर्यंत किंवा 15 ऑक्टोबरच्या नंतर याचा लकी ड्रॉ लागू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं लकी ड्रॉमध्ये नाव आहे त्या योजनेचे जे शेतकरी असतील त्यांना SMSद्वारे किंवा फोन कॉलद्वारे एक सूचित करण्यात येईल किंवा पंचायत समितीद्वारे एक यादी बनवली जाईल आणि ज्या शेतकऱ्याचे यादीमध्ये नाव असेल अशा शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये जे पंचायत समितीमधले जे अधिकारी असतील ते जिथे आपल्याला गायगोठा बांधायचा आहे त्या ठिकाणी येतील आणि तिथली सर्व पाहणी करतील. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला जागा आहे की नाही, गायगोठ्यासाठी गाई आहे की नाही, त्याच्यामध्ये आणखीन GPSद्वारे त्या जागेचा फोटो काढतील आणि नंतर तो अहवाल पंचायत समितीमध्ये देतील. त्याच्यानंतर तुम्हाला काम करण्यासाठी तुम्हाला मंजूर देण्यात येईल आणि काम तुम्ही त्या शेडचं चालू करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे थेट DBTच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. अशा पद्धतीने गाय गोठा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. याच्यामध्ये आणखी सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्यामध्ये लिंक दिली आहे, तो व्हिडिओ बघून सविस्तर माहिती बघू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.